तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि मी आलो आहे माझ्या गावी रत्नागिरीमध्ये, कोकणामध्ये आरगावला. आणि येण्याचं कारण असं आहे की आज आमच्याकडे कॉम्पिटिशन आहे ओनीमध्ये, तर आम्ही तिकडे चाललो आहे आणि आमची फुल रिहर्सल वगैरे झाली आहे. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे. आम्ही रिहर्सल सकाळपासून करत होतो, तर रिहर्सल वगैरे झाली आहे आणि आता झाली आहे संध्याकाळ, त्याच्यामुळे आम्ही असं थोडाफार खाली वाडीत आलो बुद्धविहाराच्या इथे. आणि बुद्धविहाराचं जरा काम चालू आहे, कलरिंग वगैरे. आणि हा आमच्या इथला स्टेज आहे, इथं आम्ही प्रॅक्टिस करतो. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्राम I डीला पण आपल्या फॉलो करा. आपली इंस्टाग्राम I D आहे Ary_ratnagirikar. आणि आजचा व्लॉग आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आज आपण कॉम्पिटिशनला जाणार आहोत. तर आता आम्ही फिरतो असंच. हे बघा, हे टाइम शोधतायत, काहीतरी शोधतायत.
हे लागल ना
हे काय काही
याचा क्रॉस. अरे पुढं टोक बनवायला.
फाटक रांडच्या
अरे पुढं टोक बनवायला.
फाटक रांडच्या.
<laughs> कोकणी भाषा, कोकणी.
माझी कशी वाट लावली रांडीच्या भाज्या बघ.
<laughs>
तेवढं त्या मोठ्याच टाकला नाही.
आणि पहिले आम्ही लहानपणी इथं खेळायचो क्रिकेट वगैरे या मळ्यांमधून, कारण आमच्याकडे इकडे काय ग्राउंड वगैरे नाही. जसं मुंबईला वगैरे असतं तसं काय आपल्याकडे ग्राउंड नसतं. आमचा ग्राउंड म्हणजे शेतमळा.
त्या कशा उगाच तर हाय हाय त्या चांगला कुत्रा आहे.
ए नखरेवाली कुठं निघाली, घालत साडी काळी पिवळी,
अरे कहना क्या चाहते हो?
पागल करते तुझी
माझी
म्हैशीची चाल. हो, तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ आणि आजचा आमचा परफॉर्मन्स एन्जॉय करा.
काय तर घे ना बघूया कडक असेल ते.
मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. आणि हे बघा कोकणात फणस.
ते सालीचे
तर आम्ही चालत चालत आलो आता खाली, बोललो दुकानावरती जाऊया स्टॉपला आपल्या. आणि स्टॉपला जाताना आमच्या इथे बघा, ही आमची शाळा आहे. जेव्हा आम्ही लहानपणी होतो पहिली दुसरीमध्ये, शाळा पण एकदम भारी होती. तर शाळाशी वर्ग नव्हता, काय बोलायचं समजून घ्या जरा. एक आता एक पोस्ट ऑफिस आहे, तिथं आम्ही बसून अभ्यास केला आहे. अशी प्रॉपर म्हणजे अशी शाळा नव्हती, शाळेची बिल्डिंग अशी नव्हती, पोस्ट ऑफिस होते. बट हा वर्ग एक दिलेला होता आम्हाला शिक्षणासाठी गावातल्या मुली मुलांना. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही इथं पहिली ते चौथी आम्ही इथंच शिकलेलो, खाली बसून, जमिनीवरती बसून. त्यानंतर जसं आम्ही पाचवीला गेलो, त्यानंतर आता मोठी इथं शाळा झाली, पहिली ते पाचवीपर्यंत. पण पहिल्यांदा आम्ही शिक्षण घेताना इथंच घेतलं एका वर्गामध्ये, पहिली ते चौथी इथेच जमिनीवरती बसून. तर अशा शाळेतल्या पण खूप आठवणी आहेत आणि तेव्हाचे दिवस पण आम्ही खूप मिस करतो आहे, कारण तेव्हा ती एक वेगळीच मजा होती. सगळे आम्ही यायचो, रडत बिडत यायचो, मम्मी पप्पा ओढत ओढत आणायचे आम्हाला शाळेत. तेव्हा मॅडम पण मारायचं ना, आणि आम्ही लय अति हुशार असायचो, त्याच्यामुळे शाळेत यायला जरा कंटाळा पण यायचा. तरी मम्मी मला आणायची ओढत ओढत ओढत. आणि सुधारले सुधारणा झाल्या आपल्या गावामध्ये. तर आमच्या मॅडम पण भारी होत्या. आम्ही त्यांना मॅडम नाही बोलायचो तेव्हा, बाई बोलायचो, संगीताबाई. तर ती पण एक आठवण आहे. आताची मुलं कशी मॅडम वगैरे, तसं आमच्या काळात नव्हतं. आमच्या काळात म्हणजे आम्ही लहान असताना, काळ का आमचा हाच आहे. तर आता आम्ही आलो स्टॉपला आमच्या इथे आरगावला. तर फायनली आता आम्ही झालोय रेडी कॉम्पिटिशनला जाण्यासाठी. आणि हे बघा सोय कशी साहिलने केली आहे, टॉर्च मारतो माझ्या फेसवर, कारण इथे गाडी जिथं आम्ही लावली तिथं आमच्या इथे लाईट नाही आहे.
हे गोट्या पोरी कोणत्या? गोट्या पोरी कोणत्या?
तर आम्ही गाडीत दाखवतो. गोट्या आलाय, सिद्धांत, संतोष दादा, कोण आहे, ऋषी दादा,
गोडीवर ना इथं मधी
ए थांब थांब थांब, इकडे बघ.
आणि कोण आहे आणि कोण आहे रे?
दिसणार नाही.
दिसतंय दिसतंय.
त्या गाडी भाडं द्याय बोलवलेलं आहे.
ए आणि कोण आहे?
कोण कोण नाही तर
हा फडाचे मालक आम्ही त्यालाच केलेलं आहे.
त्या गाडी भाडं द्याय बोलवलेलं आहे. हे लगेच सीट आहे, हे लगेच सीट आहे.
झाले ना?
नाही तर मग मार खाल वरतून.
नाही बसतो मागे मी.
चला ये ना इथं.
मला आणलं होतं काहीतरी फ्राय.
फोन कमी नाही का शकणार रे?
आता आम्ही निघालोय देवमाळ्यातून. हा इथे किरण आलाय, दिसतोय का माहित नाही मला, आता दिसेल. हा शाबास.
ब्राईटनेस कुठे माझा?
आता कमी आला.
नाही एवढाच असता.
अशा तऱ्हेने मुंबई हरलेली आहे, याचा मला आनंद होतोय.
काळो ए फक्त टॉस हरले, टॉस जिंकली आहे.
आधी मुंबई पण तशी बाहेरच गेली आहे.
हा?
बूम बूम.
सावंत, सुरेश भारती आणि मधुकर तुळसणकर, आपणा सर्वांना विनंती, कृपया आपण व्यासपीठावर यावं.
तर आता मी पोहोचलोय लोकेशनला, जिथं आपला कॉम्पिटिशन आहे, जिथं आपला परफॉर्मन्स आहे. जे मागे आपला स्टेज आहे तिथं आपण जाणार आहोत, पण पहिल्यांदा आम्ही ते बसलोय.
आपणा सर्वांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. मिरगुले सर, तसेच मंडळाचे स्थानिक सेक्रेटरी संजयजी तुळसणकर, आपण देखील व्यासपीठावर यावं.
ह्याला याचा फेस मी दाखवणार नव्हतो, पण दाखवावं लागतं, काय करणार. आणि इकडे आपलं पब्लिक बसलंय.
वाक्य.
बघू आता आपला कितवा परफॉर्मन्स आहे. तिथं आम्ही साऊंड चेक वगैरे करून तर आलोय, आता फक्त रेडी व्हायचं आणि परफॉर्मन्स करायचा आहे. पण खूप वेळ आहे अजून परफॉर्मन्स करायला. असं काय नाही, आपला तिसरा नंबर होता डान्सचा.
अरे, तिसरा नंबर होता.
संतोषदा बोलला नको तिसरा, म्हणजे अमर आणि कुठं आलेत ना, त्याच्यामुळे बघू आला. तर इथं आम्ही येऊन खूप वेळ झालाय, खूप म्हणजे खूप कंटाळा आला आम्हाला. आणि इथे बघ करतो, हे इथं आंब्याच्या वरती झाड आहे आणि अचानक इथं कसा आंबा एक खाली पडलाय, लागलेली भूक. तर हे बघ,
या आंबा खायला. चौका.
दोघांना पण काय जेवायला मिळालं नाही. दोघांना आम्ही सांगितलं होतं जेवा इथं, तर नाही भाय चायनीज खायला गेलेले, तिकडं पण काय मिळालं नाही, इकडं पण काय मिळालं नाही.
चायनीज
त्याच्यामुळे आता काय आंबा.
आंबा.
तर तुम्ही पण या आमच्या कोकणात आंबे खायला.
आंबे खायला. फुकट देणार आहे.
फुकट काय घ्या, किती पण पडतायत ते घ्या. सीतारामाच्या इथं जावा काढा.
आता पड पडपर्यंत वेळ किती?
वेळ झाला इथं आम्ही नऊ वाजता आलोय आणि आता बरोबर वाजलेत बारा, तरी काय कॉम्पिटिशन चालू नाही झालंय. त्याच्यामुळे इथं आमची सगळी पुरं टाइमपास करतायत. आणि हा मोस्ट इम्पॉर्टंट आलोय यांचं,
नहीं गड़बड़ होता, ये कहीं ना कहीं मानसिक दबाव हो पैदा कर दी दिमाग में सब तो दिया।
ई दिमाग में बैठा बाड़े कि हमरा से ना लगल तीन बार घूमनी, लेकिन हम घूमे के मारम।
ही भोजपुरी त्यांनी लँग्वेज लावलेली आहे.
लेकिन आज रोहित शर्मा के बल्लेबाजी के कहल जाओ
तुम्ही काय बोलू शकता सर? सर यावर तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या.
हा, रोहित शर्मा खेळल वा.
लगातार यह संघर्ष भइल बा।
हाय हाय.
कि ना अतरंगी शॉट मारल जाओ।
हाय हाय.
आणि अजून क्रिकेट प्रेमींची भर झाली आहे.
आताच आउट झाला तुम्ही मोबाईल.
तुम्हाला तुमची लँग्वेज सांगा ना, भोजपुरी काय ऐकताय तुम्ही?
गेला.
एकदम कॉल चला लगे बल्ला से गेंद ना गेंद दिखाई नहीं देता रहा, कबो आया तेरा कबो सीधा।
मराठी करा, मराठी करा, जरा लाज वाटते मराठी ऐकायला.
आता आम्ही सगळ्या लँग्वेज बघतोय.
चकरा देले रोहित शर्मा के चक्रवर्ती। आई देखी गेंद क्या है भाई।
नो शॉट मारे चल गुला तबे से तारा के कहत रहनी कि देखा ये आउट हो गई का प्रयास।
आपल्यासोबत आपले भाऊ पण आहेत या कॉम्पिटिशनमध्ये. सो हे लोक गौरी डान्स करणार आहेत. तर ऑल the best सगळ्यांना, ऑल the best भावानो.
हे घुंगरू तरी एकच.
फुल राडा करा, मचवून टाका, काय विषय असेल ते. तू कोणा डान्स करत आहे?
कोणाचा तरी.
सुदेश सर पण आले. सर सलाम वालेकुम.
हे घे. हे कोण आहे?
हे चला, हे सगळं.
हे कोण आहे?
काय माहित.
उत्सवाला गण गोट सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, कीर्तीची ढाल दे, नवी ती पंच प्राणी जिवारात ताल दे. कर पल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला.
हे साईडला कला, ए ॲम्ब्युलन्स, कलाकाराची अवस्था बघू शकता तुम्ही इथे काय झालंय.
त्याचा पाय तुटलेला आहे.
आम्ही घेतो ना आता आहे आपला.
त्याचं रक्त सांग पांढरं आहे.
हा, आणि याचं रक्त पांढरं आहे का ते आता माहित नाही, कमेंटमध्ये सांगा याचं रक्त असं व्हाईट काय आहे.
याला आडवा करा मग. असाच.
चांद सिफारिश जो करता हमारी, बेटा वो तुमको बता। शर्मो है आगे।
ये ग गौरबाय माझे घरी पाहुणे, ये ग गौरबाय माझे घरी पाहुणे, गजरा केवऱ्याचा बांधून मालिंदेईला,
गजरा केवऱ्याचा बांधून मालिंदेईला,
कवले खोबऱ्याचा निवेदा इंदेईला,
कवले खोबऱ्याचा निवेदा इंदेईला,
कवले खोबऱ्याचा निवेदा इंदेईला,
कवले खोबऱ्याचा नियता इंदेईला,
ये गा गौरबाय माझे घरी पाहुणी,
ये ग गौरबाय माझे घरी पाहुणे.
ये गा गौरबाय.
सिद्धार्थ कलामंच आरगाव सविनय सादर करीत आहोत तीर कामठा नृत्य. पुरुषांनी सादर केलेला तीर कामठा नृत्य.
हे देवा रे देवा, हिवार देवा हो.
दरी खोऱ्यातली ही वनराई, धरती माता ही आमची आई. धरती माता ही आमची आई, धरती माता ही आमची आई. ओ दरी खोऱ्यातली ही वनराई, धरती माता ही आमची आई. धरती माता ही आमची आई, धरती माता ही आमची आई. परंपरा जपतो आदिवासी सारा, पाड्या पाड्यावरती आमचा दरारा. पाड्या पाड्यावरती आमचा दरारा, पाड्या पाड्यावरती आमचा. गेले खेळून झाले पटापटा. खेळून झाले पटापटा. हे नाच नाचुनी तीर कामटा, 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 हे नाच नाचुनी.
तर आत्ताच आमचा परफॉर्मन्स झाला आणि तुम्ही बघू शकता किती घामाघूम झालोय, बेकार घामाघूम झालोय, बेकार राडा केलेला स्टेजवरती, तुम्ही बघितलाच असेल आता. तर आता बघूया, मी चेंज करतो आता, रिझल्टची वाट बघूया, रिझल्ट काय लागतोय ते. ठीक आहे, नाही तर पहिल्यांदा चेंज करतो, बेकार आलं झाले. व्हिडिओ व्हिडिओ
सिध्दार्थ कलामंच आरगाव, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. लवकर लवकर लवकर, थोडं जरा एनर्जी लवकर. मगातपासून आवाज नव्हता, म्हणजे जसं प्राइज मिळालं तसं ओरडायला लागले.
तर फायनली आमचा सेकंड प्राइज मिळाला आम्हाला फायनली.
हे काढायला सर्वांचे काय काय चांगला काढ, माझं चांगला.
स्टेजवर आवाज येतोय. तर आम्हाला सेकंड प्राइज मिळाले आणि फोर्थसुद्धा मिळाले आम्हाला. म्हणजे आमचे दोन डान्स होते, एक गौरनृत्य आणि एक तीरकामटा.
त्यांना ते बोला थांबायला बोलत ना मग.
तर आपले दोन्ही ग्रुपचे नंबर्स आले आहेत, तर आपण हॅपी आहोत. आता आम्ही जोरात बोलू शकत नाही because शांतता आहे. चला चला रे,
हे आम्ही विचार पण नाही केलेला. आणि हा
हे माझं दाखव रे, झाटून कसा काढला ना.
तीच दे ना, तीच दे ना, त्यांचीच दे ना.
ओके, तर आपला सेकंड प्राईज मिळाला आपल्याला आणि आम्ही झालो हॅपी. हा पोरग्यानं काय केलं सांगा मला व्हिडिओमध्ये, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल.
रे सोलगाव.
तर आता बरोबर वाजले साडेपाच सकाळचे आणि कॉम्पिटिशन आता संपलंय आमचं आणि आमचा सेकंड प्राइज मिळाला आम्हाला. मी चार पाच वेळा तरी बोललो असेल ब्लॉगमध्ये सेकंड प्राइज मिळाला, कारण आनंदच इतका झालाय, अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण थोड्याशा चुकामुका झाल्या आमच्याकडून. हे बघा, सिध्दार्थ कलामंच आरगांव द्वितीय क्रमांक. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर ये ये तर सगळ्या ए सिद्धार्थ ये
ए ए माग बघा, मागे बघा. ए संतोष, अरे इकडं
ए.
ड्रायव्हरला सांग मागा बघ.
चालू आहे.
हो.
दादा एक
तर मी भेटेन तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा व्लॉग एन्जॉय करा आणि कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या माणसाचं रिॲक्शन पण तुम्ही बघत असाल तर मला हे कसं वाटलं ते पण सांगा. ठीक आहे, हॅपी राहा, टाटा, बाय बाय.
हा नमू एक नमुना आहे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.